श्री गणेश कला केंद्र. गणपती बघा गाडीवरून चालले ट्रिपसी. आणि
तर 1.5 फुटाची पासून 1 फुटापासून ते 10 फुटापर्यंत मूर्त्या मिळतील. 1 फुटाची मूर्ती तुम्हाला 500 रुपयाला पडेल. 1.5 फुटाची मूर्ती, हां, विदाऊट कलर.
विदाउट कलर. हां ना, अच्छा कलरमध्ये का?
कलरमध्ये तुम्हाला 500 रुपये पडेल.
अच्छा.
1 फुटाची, 1.5 फुटाची 1000 रुपयाला, 2 फुटाची 1500 ते 1800च्या दरम्यान.
आणि क्वांटिटी किती?
क्वांटिटी तुम्हाला किती लागेल तेवढी.
म्हणजे नाही म्हणजे तो लय मोठा आहे. एवढी मोठी काय करायची? 3.5 फूटचा दगडूशेठ हलवाई पाहिजे. तुम्ही बघून घ्या मूर्त्या. जय श्रीराम मित्रांनो, तुम्ही शिवम पारडकर पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण आलो आहे, माझ्या मागे बघू शकता तुम्ही, अमरापूरला पेनला. तर नीट मूर्ती बुक करायला. तर आता बघू आपल्याला घरच्या गणपतीला मूर्ती पाहिजे तर कोणती भेटते का. आता इथं भरपूर आहेत कारखानेच कारखाने आहेत पूर्ण या गावामध्ये. सगळीकडे चेक करू. तर नीट दाखवतो तुम्हाला मी, बघा पुढे बघा. रंगकाम चालू आहे इथे. आता ही बघा तयार मूर्ती आहे.
तर दोन कारखाने आपण बघितले, आपल्याला जी मूर्ती पाहिजे तशी भेटत नाही. आपण चेक करत राहू, तुम्हाला मी दाखवत राहील. आणि प्राइसिंगचं काही सांगणार नाही, कारण प्राइसिंग नेहमी चेंज असते. आणि माझ्या मागे एक बघा, तुम्हाला मूर्त्या दाखवत जातो मी, नीट बघा, जास्त आपण काय बोलणार नाही, फक्त दाखवत जातो. श्री गणेश कला केंद्र, तो आपण आता गेलेलो तो एकदंत आर्ट्स, अथर्व आर्ट्स यांचे श्री गणेश कला केंद्र. आता नक्की मला पण यांचं समजत नाही. आणि एका गाळ्यामध्ये दोन दोन कला केंद्र दिसत आहेत. आता ही मूर्ती बघा, हे बघा, म्हणजे मोठ्या मूर्त्या पण इथं खूप साऱ्या आहेत. करण कला केंद्र
इकडे बघूया ना.
आता आपल्या मागे पण आहे इथे श्री गणेश कला, इथे पण गणेश कला केंद्र ना अथर्व आर्ट्स. ते हे बघा इथे
इथे नाही दिसत वाटतं. अरे दगडूशेठ बंद झाला काय?
आज जाऊन बघू चला.
हे बघूया.
बारीक आहे, थोडा बारीक काय करायचं, थोडा क्रॉस आहे.
आहे का यांचं कोणाला विचारायचं?
ते काय त्यांचाच आहे कारखाना आहे, त्याचं पूर्ण सगळीकडे ना कारखानेच आहेत. नीट बघ. आणि इथे ही मूर्ती बघा किती सुंदर आहे.
ना हसलं
तर बघत राहू चला. तर आपण स्टार्टिंगच्या पट्ट्यातून निघलोय पुढे मेन पुढच्या गावात जायला, हमरापूर गावात. काय माहिती हमरापूर गाव चालू झालंय की नाही, मला पण नाही माहिती. आम्ही रिक्षा नीट आज बसतो आणि पोचल्यावरती तुम्हाला दाखवतो मी. चला, चालले गाड्यांमध्ये भरून त्यांच्या दुकानात, म्हणजे इथून होलसेलमध्ये घेऊन जातात आणि दुकानांमध्ये पूर्ण म्हणजे गणपतीचं तर आपण आता बघू इथे इथे देवस्थान आहे कसलं तरी,
क्षेत्र त्र्यंबकेश्वर.
त्र्यंबकेश्वर नाही ते काहीतरी म्हात्रे काय काय असो आपल्याला नाही माहिती. तर हे बघा गाड्या चालल्यात. तो लय मोठा आहे.
एक नंबर आहे.
एवढी मोठी काय करायची, घरात घुसला पाहिजे ना, दरवाजा तोडायचा घरात घुसतो. पप्पा बोलतात घरी ही मूर्ती बसवायची, ही मूर्ती घरात बसणार नाही.
तुम्ही सजवतोच बघ ना काय दिसतं.
तर हे बघा रामाच्या ह्याच्यामध्ये मूर्ती पण आहे. ही पण हा 2.5 फूट असणार. आपल्याला 3.5 फूटचा दगडूशेठ हलवाय पाहिजे. तुम्ही बघून घ्या मूर्त्या. तर इथून निघलो, आता दुसऱ्या दुकानात जाऊन बघू, कारण 3.5 फुटाची 2-3 दुकानं पलटी मारली तर भेटत नाही आपल्याला मूर्ती. हा
पुढं जाऊयात.
मी तर बोलतो
पुढं अजून हात कारखाने आहेत ना, चले.
बघू आपण आता कसं काय आपल्याला भेटतंय. तर जाम कारखाना आहे तिथं, तर जेवढं दाखवायचा प्रयत्न करेल मी. आता पुढच्या कारखान्यात जाऊ. तर आपण आलो ज्ञानेश्वरी कला केंद्रामध्ये. तर इथं समोर दगडूशेठ हलवायची मूर्ती आहे, पण बारीक आहे. आणि इथं बघा कारखाना पूर्ण. बघू आपल्याला कशी कुठे मूर्ती भेटते. तर आज जाऊ आपण, आज जाऊन चेक करू. मागे पूर्ण मूर्ती आहेत बघा. प्राइसिंगचं आपण काही सांगू नाही शकत, पूर्ण काम चालू आहे. 3.5 फूट आहेत नाही काय ते इथे नाही आहे, तर जाऊ बघू दुसरीकडे. हा हा बघा भारी आहे मूर्ती,
रामाचा ना.
भारी आहे, पण एकदम असा लट्टचा लट्ट आहे.
हा
पेलवान गणपती आहे बघा, बॉडी बिल्डर. हे गणपती सगळे जिमवाले आहेत आणि हा गणपती आपण कुस्तीच्या आखाड्यातला म्हणू शकतो. तर आपण जाऊ रिक्षात परत. कुस्तीच्या आखाड्यातला गणपती येतो आणि बाकीचे सगळे जिमवाले गणपती आहेत. आणि आपल्याला दगडूशेठ हलवाई पण पाहिजे कुस्तीच्या आखाड्यातला. कुस्ती खेळणार आहे. जिम जिम आपल्याला आवडत नाही अजिबात. तर बघू,
प्यारे कोण देखते ना इस पे.
बघू, चेक करू आणि जिथं आपण मूर्ती बुक करू तिकडे पूर्ण व्हिडिओ काढू. चला.
तो 3.5 फूट आहे, हा 2.5 फूट आहे आणि हा 1.75 फूट आहे.
हे बघा, इथं पण आहे दगडूशेठ हलवाई, इथं आहे, तिथं आहे, एक इकडे आहे. आता बघू आपण कसं काय. गणपती बघा गाडीवरून चालले ट्रिपसी आणि आपण ट्रॅफिकमध्ये अडकलोय. आणि गणपती बाप्पा गाडीवरून चाललेत.
गणपती बाप्पा चालले बोल गाडीवर.
तर इथं 4 फुटाचा दगडूशेठ भेटला. आता बघू, हे काका बोलतात 3.5चा बनवून देऊ तुम्हाला. बघू. आणि इथं काम चालू आहे, आपण बोलून घेऊया आता पहिलं. आता सध्या ट्रेंडिंगला राम मंदिरच आहे पूर्ण. राम मंदिर, राम मंदिर आणि केदारनाथ बस. आणि तिथं कलर काम चालू आहे. वरच्यावर काम चालूच असतं का मूर्त्यांचं?
तर बाजूच्या गाळ्यामध्ये मोठी मूर्ती हलवतात वाटतं, तर तिकडे जाऊन बघू आपण आता. मूर्ती आहे बघा आणि घेऊन चालले ही.
मी आणून कसं पाहिजे, रंगून पाहिजे का रंगून सजवून पाहिजे?
ही बघा. तर आपलं नॉर्मली डील झाली आहे गणपतीची, म्हणजे बोलणं करून झालं आहे गणपतीचं. तर आपल्या मागे बघा इथे डाय आहे आणि इथं पूर्ण म्हणजे काम चालू आहे गणपतीचं. तुम्हाला बघा इथं प्रभावळ बनते. हे केदार, हे राम मंदिरचे, तिथं कृष्णाची आहे, इथे एक डाय आहे. हे बघा या डाय मारून ठेवल्यात. आणि ही प्रभावळ आता चालली आहे त्या टेम्पोमध्ये. आणि हे बघा हे मेन टाकतात मूर्तीत मजबूतीसाठी. आणि मी प्राइसिंगचं काही सुद्धा सांगणार नाही. हे बघा. आणि ही इकडे एक मूर्ती बघा खूप सुंदर आहे, म्हणजे मंडळात बसवायला कोणाच्या एवढी सुंदर आहे ना तिच्या सोंड्यावर, पण सांभाळणं खूप मोठं आहे, हिला सांभाळायचं काम जास्त आहे. खूप सुंदर मूर्ती आहे. तर आपण बघू पप्पा तिथं बोलणं करून घेत आहेत.
तो आपल्याला
हे बघा,
मला माहिती तो गणपती तो असा आहे.
हे बघा ह्या काकांचा दुकान आहे, तर ह्या काकांचा मी नंबर टाकेल. आणि ना मागासपासून ना मी एक गोष्ट नोटीस करतो या दुकानात आल्यापासून, हे काका आहेत ना त्यांचा चेहरा बघा, आपला गल्ली आर्टिस्ट आहे ना कीबोर्डिस्ट कल्पेश, त्याच्यासारखा दिसतो. नीट बघा, सेम डिट्टो डिट्टो त्याच्यासारखा दिसतो बघा. तर आपली मूर्तीचं झालंय, फोटो येतात आता, तर बघू कसं काय आणि मग तुम्हाला नीट दाखवतो. त्या काकांचा चेहरा सेम गल्ली आर्टिस्ट सारखा दिसतो बघा. तर आपली मूर्ती ना आता बुक झाली आहे आणि मी तुम्हाला आता काकांशी भेटवतो. कोणाला मूर्ती पाहिजे असेल, ॲड्रेस काय आहे, प्राइसिंग काय चालते, मार्केट व्हॅल्यू काय आहे, तर ते नॉर्मल तुम्हाला समजावतील.
आणि मूर्ती म्हणजे जर कोणाला शॉप करायचं आहे, दुकानमध्ये होलसेलमध्ये पाहिजे, रिटेलमध्ये पाहिजे, म्हणजे तुम्हाला पूर्ण डिटेल देतील. तर आपण पहिले पेपर पैशाचं हे करून घेऊ, नंतर काकांशी बोलून घेऊ. काका आता तुम्हाला सांगतील की आपलं ॲड्रेस काय आहे आणि होलसेलमध्ये कोणाला काय टाकायचं असेल तर.
हा जोहे गाव आहे, तालुका पेन, जिल्हा रायगड. इथे सर्व प्रकारच्या तुम्हाला मातीच्या, POPच्या, कलरच्या मूर्त्या मिळतील. आणि दुकानाचं नाव आमचं sahil kala kendr जोहे.
आपल्या दुकानाचं नाव काय आहे? अच्छा. आणि म्हणजे स्टार्टिंग प्राईस कितीपासून आहे, म्हणजे नॉर्मल जर कोणाला असं होलसेलमध्ये पाहिजे असेल?
तुम्हाला होलसेलला मूर्ती पाहिजे असेल तर 1.5 फुटाची पासून, 1 फुटापासून ते 10 फुटापर्यंत मूर्त्या मिळतील. 1 फुटाची मूर्ती तुम्हाला 500 रुपयाला पडेल.
अच्छा.
1.5 फुटाची मूर्ती, हां, विदाऊट कलर, कलरमध्ये तुम्हाला 500 रुपये पडेल.
विदाऊट कलर. हां ना, अच्छा कलरमध्ये का? अच्छा.
1 फुटाची, 1.5 फुटाची 1000 रुपयाला, 2 फुटाची 1500 ते 1800 रुपये दरम्यान.
आणि क्वांटिटी किती?
क्वांटिटी तुम्हाला किती लागेल तेवढी.
म्हणजे नाही, म्हणजे 500 रुपये रेट असा लागू होतो, म्हणजे एक डझन ह्या मूर्त्या घेतल्या.
हां, कमीत कमी 100 मूर्त्या तरी उचलायला पाहिजे.
हां अच्छा. मग तेच, नाही तर कसं अर्धे बोलतात की आम्ही गेलो आणि मग
नाही नाही नाही, येऊन 2-4 मूर्त्या घेतल्या तर त्यांना ते तो रेट नाही.
हां त्याच्या.
म्हणजे मग समजा एक मूर्तीमध्ये 2 फुटाची त्यांना 3500ला पडेल. आणि कच्ची घ्याल तर कच्ची होलसेलला तुम्हाला 2 फुटाची मूर्ती 600 रुपयाला पडते,
अच्छा अच्छा, म्हणजे विदाऊट कलर.
Without colour.
आणि काकांचा कारखाना बघा इथंच आहे, पूर्ण हायवे रोडलाच आहे एकदम. आणि मोठ्या मोठ्या मूर्त्या लागलेल्याच असतात.
तो आहे त्या
आणि ह्या काकांना नीट बघा,
ना, पण ते कसं माहिती आहे, ती मूर्ती ही मूर्ती वेगळी आहे ना थोडं.
म्हणून सांगतो गणपतीचं आता बिल पेंटिंगचा एवढा ट्रेड आहे.
पुढच्या वर्षी चौकट मोठी करा.
मोठी मूर्ती न्यायला
ऐकून घ्या, देणार तो आहे.
माहिती म्हणजे काकांनी सांगितले, मी ह्याच्यामध्ये डिस्क्रिप्शनमध्ये काकाचा नंबर टाकेल, दुकानाचं नाव बिव जे असेल ते टाकून ठेवेल.
15 तारखेनंतर कॉल करा, आमची मूर्ती झाली म्हणजे आणून ठेवले काय, सुकले काय व्यवस्थित.
आणि अजून काय माहिती असेल तर ते तुम्ही संपर्क करून त्यांना विचारा.
मूर्ती मागवलेली आहे
आणि आता आपण जाऊ, आपलं काम झालं हे बघा, ह्याच्यात आपली मूर्ती बुक झाली आहे.
नाही तर.
आणि मग डायरेक्ट आपण गणपती यायच्या टायमाला येईल. आणि आता नॉर्मली व्लॉग आपले येतील ना ते बँचो व्यतिरिक्तच येतील, म्हणजे आगमन, पाठपूजन ह्याच गोष्टीवरती सध्या मी फोकस करायचा विचार करतोय. आणि गणपतीच्या ह्याच्यात येईल तर बघू आपण कसं काय. तर डायरेक्ट आता घरी जाऊ आणि थोड्या वेळात भेटतो मी तुम्हाला. आता पहिलं बोलून घेऊ काय ते पूर्ण फायनल करून घेतो आणि मग नंतर भेटतो. काम झालंय आता आणि बोलणं सगळं झालंय. आता डायरेक्ट आपला गणपती येईलच इथून. तर भेटू पुन्हा तशा नवीन एका ब्लॉगमध्ये. तर कोणाला काय असेल तर त्यांना डायरेक्ट संपर्क करू शकता. तर भेटू, जय हिंद, जय भारत. चला.